छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील पर्यटकांसाठी सिडको N8 भागातील नेहरू उद्यानामध्ये नूतन वर्षाच्या प्रथम दिनी नौका विहार सुरू करण्यात आलं असून याचे उद्घाटन मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते पार पडले. छत्रपती संभाजीनगर शहरातील विविध उद्यानांमध्ये नागरिकांसाठी आणि पर्यटकांसाठी मनोरंजनाकरिता त्या त्या भागामध्ये असलेल्या विविध गार्डनमध्ये सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या संकल्पनेतून शहरात glow garden, night park, musical आदी करमणुकीच्या साधनांची उभारणी करण्यात येत आहे. सिडको N8 भागामध्ये असलेल्या बॉटनिकल गार्डनमध्ये मागील काही दिवसांपूर्वी बच्चे कंपनीसाठी मिनी ट्रेन सुरू करण्यात आली होती. या ठिकाणी लवकरच खाऊ गल्ली सुद्धा सुरू करण्यात येणार आहे. या गार्डन शेजारीच असलेल्या नेहरू उद्यानामध्ये असलेल्या सरोवरामध्ये नौका विहार सुरू करण्याचा विचार आयुक्तांनी केला होता. यानुसार खासगी तत्वावर जय बजरंग एजन्सी मार्फत या ठिकाणी बोटिंग सुरू करण्यात आली आहे. नूतन वर्षाच्या पहिल्या दिवशी स्थानिक नागरिकांसाठी बोटिंग सुरू करण्यात आली आहे. आज मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते या बोटिंगचा शुभारंभ करण्यात आला.
सिरसाट साहेब पण या ठिकाणी उपस्थित होणार. सर, इंग्रजीच्या नूतन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा, कारण आपल्या मराठ्यांची आणि हिंदू सणांची जे नववर्ष अजून यायची आहे आणि तो गुढीपाडवाचा दिवस असणार आहे, त्यामुळे हे इंग्रजी नववर्ष यामध्ये सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्यावेळेला माननीय सावे साहेबांच्या सोबत मतदारसंघामध्ये विविध विकास कामांचं काय काय करायचं आणि या अनुषंगाने चर्चेच्या दरम्यान त्यांच्या मतदारसंघामध्ये अतिशय मोठा गार्डन असलेलं या परिसरामध्ये एक चांगला उद्यान होतं, परंतु दुर्दैवाने अलीकडे दुर्लक्ष केल्यामुळे या ठिकाणी या भागातील जे लोकांना सकाळी चांगलं दिसायचं, परंतु संध्याकाळी दुर्दैवाने या ठिकाणी ज्या लोक येणे अपेक्षित होते त्या लोक सोडून आणि कचऱ्याचे ढीग आणि त्यामुळे आसपास लोकांना डासांचा त्रास असे विविध समस्यांनी या तलावाचं हे होतं. आम्हाला लक्षात आलं लगेच की या ठिकाणी बोटिंगचा आपण सुरू करावा.
पण चांगल्या पद्धतीने काम करायचं. त्यांनी मागे आले होते, त्यावेळेस त्यांनी इन्स्ट्रक्शन देऊन गेलेले. आपल्या सिद्धार्थ गार्डन मध्ये जे आपलं म्हणजे कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडणार नाही, कामात सगळी चांगले होते. मी जी श्रीकांतजींना सांगतो, आपण प्रपोजल द्या. आपलं क्रिकेट स्टेडियमचं जे प्रपोजल इंटरनॅशनल लेवलचं गेलेलं आहे सर, त्याचा पाठपुरावा करून कलाग्राम आपल्याला मिळवून देण्याचा आणि तिकडे स्टेडियमसाठी पैसे मिळवून देण्याची माझी जबाबदारी आहे. मी नक्कीच त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष घालून ते एक इंटरनॅशनल लेवलचं स्टेडियम तिकडे तयार करायचा पूर्णपणे आपण प्रयत्न करू, हीच आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. नवीन वर्ष म्हणजे इंग्लिश नवीन वर्ष सुरू झालं, आपलं तर पाडव्याला असतं.
हे इंग्लिश नवीन वर्ष आहे, पण आपण सगळे साजरं करतो, सगळ्यांना हॅपी न्यू इयर म्हणतो. त्याच्यामुळे आजच्या या इंग्लिश नवीन वर्षाच्या पण मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी आमदार संजय शिरसाट, आमदार प्रदीप जयस्वाल, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, माजी नगरसेवक मकरंद कुलकर्णी, शिवाजी दांडगे, सुनील मिरकर, सरिता घोडदोरे, महानगरपालिका उपायुक्त नंदा गायकवाड, शहर अभियंता AB Deshmukh, कार्यकारी अभियंता KM फलक, उद्यान निरीक्षक विजय पाटील यांच्यासह महानगरपालिकेच्या अधिकारी आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.